मंगळवेढा शहरात रस्त्यांच्या बांधकामामुळे उडणाऱ्या धुळीने नागरिक हैराण झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पाणी न मारल्याने शिंदे सेनेने थेट कार्यालयात अनोखे आंदोलन केले. उपअभियंता जागेवर उपस्थित नसल्याने संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी त्यांच्या रिकाम्या खुर्चीला दुग्धाभिषेक घालून निषेध व्यक्त केला. तर दोन दिवसात धुळीचा प्रश्न सुटला नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा शिवसेनेचे जिल्हा संघटक राजकुमार स्वामी यांनी दिला आहे.
शिवसेना, शिवसेना. या ठेकेदाराचं करायचं काय? आणि करायचं करायचं काय? शिवसेना.
नमस्कार, मी राजकुमार स्वामी, शिवसेना जिल्हा संघटक मंगळवेढा. या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं उप उपअभियंतांच्या खुर्चीला या ठिकाणी दुधाना अभिषेक घालून जी त्यांच्या खुर्चीवरती धूळ साचली होती ती धूळ साफ करून या ठिकाणी हार घालून शिवसेनेच्या वतीनं वेगळ्या स्वरूपाचं या ठिकाणी निवेदन देत आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मंगळवेढा तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामे सुरू आहेत आणि ती कामे सुरू असताना त्या भागातील त्या भागामध्ये पाणी मारलं जात नाही. आज पाणी न मारल्यामुळे त्या रस्त्यावरती येणारे नागरिक असतील, शालेय विद्यार्थी असतील, या शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात धुळीचा सामना या ठिकाणी करावा लागतोय. त्याचबरोबर ज्या भागातून या ठिकाणी मुरुम, खडी, त्याचबरोबर माती आणली जाते त्या भागातील रहिवाशांना सुद्धा या ठिकाणी धुळीचा सामना या ठिकाणी करावा लागतोय. त्यामुळे मी अनेक वेळा आम्ही ठेकेदार असतील, कर्मचारी असतील यांना फोनद्वारे त्याचबरोबर प्रत्यक्ष भेटून आणि निवेदनाद्वारे अनेक वेळा विनंती केलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कारवाई झालेली नाही. याचबरोबर एअरटेल, भारतीय एअरटेल कंपनीची काही केबल टाकण्यात आली होती, ती केबल पीडब्ल्यूडीची कुठलीही परवानगी न घेता त्याचबरोबर त्यांनी जे काही नियम आणि अटी लादल्या होत्या त्या सर्व नियम अटी लाथाडून त्यांना बगलते त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे येत्या भविष्य काळामध्ये जी काही केबल टाकण्यात आली ती केबल आता साडेपट्टीच्या मधोमध आलेली आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये आम्हाला पूर्व भागातील लोकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागणार आहे. जर आता जर केबल साडेपट्टी टाकली, बाहेर टाकली तर उद्या जो त्रास होणार तो त्रास होणार नाही आणि तेही काम तात्काळ करावं अशी या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलो होतो. परंतु या ठिकाणी अभियंता नसल्यामुळं त्यांच्या खुर्चीला या ठिकाणी दुधाभिषेक करून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर येत्या दोन दिवसामध्ये जर कामाला सुरुवात नाही झाली तर शिवसेनेच्या वतीनं उग्र स्वरूपात आंदोलन करेल करण्यात येईल असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना.